नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज पाहूयात श्रावणात का केला जातो रुद्राभिषेक, का अर्पण केले जाते बिल्वपत्र, श्रावणात महादेवाची विशेष पूजा का करावी, भगवान शंकराला भस्म का लावले जाते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जे देव आणि दानवांमध्ये समुद्रमंथन झाल्याचे ऐकतो ते श्रावणातच झाले होते, ज्यामध्ये हलाहल विष बाहेर आले होते, जे भगवान शंकरांनी पिऊन सर्व मानवजातीचा व देवांचाही उद्धार केला. पण या विषाने त्यांच्या शरीरातील उष्णता वाढली. विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्व देवतांनी त्यांच्यावर जल अर्पण केले. त्यामुळे शिवलिंगाला अभिषेक करण्याची परंपरा आहे. भगवान शिवांनी सांगितले आहे की माझ्या डाव्या डोळ्यात चंद्र, उजव्या डोळ्यात सूर्य आणि मध्यभागी अग्नी आहे. बिल्वपत्र हे शिवाच्या त्रिनेत्राचेही रूप आहे. बिल्वपत्र अर्पण केल्याने भगवान शंकरासह सूर्य, चंद्र आणि अग्नीची पूजा होते. स्कंद पुराणानुसार बेलाच्या झाडात गिरिजा, महेश्वरी, दक्षिणायनी, पार्वती, गौरी आणि कात्यायनी या देवी राहतात. म्हणून बिल्वपत्र अर्पण केल्याने या देवांचीही पूजा होते. मार्कंडू ऋषींचा पुत्र मार्कंडयाने दीर्घ आयुष्यासाठी श्रावणातच मोठी तपश्चर्या करून भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त केला होता. त्यामुळे यमही मार्कंडेयचा प्राण घेऊ शकले नाहीत आणि ते अमर झाले. या कारणास्तव श्रावणात दीर्घायुष्य, अकाली मृत्यू आणि रोगांपासून मुक्ती मिळवण्यासाठीही भगवान शिवाची पूजा करतात. शिवपूजा भस्माशिवाय अपूर्ण आहे. मात्र शिवाला भस्म का लावतात? दक्ष प्रजापतीने शिवाचा अपमान केला तेव्हा सतीने म्हणजेच पार्वतीने हवनकुंडात आपल्या प्राणाची आहुती दिली. तेव्हा शिवजींनी सतीच्या चितेचे भस्म शरीरावर लावले. तेव्हापासून भगवान शिवजींना भस्म लावले जाते. तंत्र मंत्रांशी संबंधित लोक महादेवाला मृतदेहाचा भस्म लावतात. देवी सती अग्नीत दहन झाल्यानंतर त्यांनी पार्वतीच्या रूपात दुसरा जन्म घेतला व या जन्मातही कठोर तप करून महादेवांशी लग्न केले होते. वरील माहिती आपणास कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा. अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.